मित्रांनो नमस्कार. पंचतत्व अर्थात आपल्या बोटांमधल्या पाच मुद्रा ह्या आपल्याला कळल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजेत. आपल्या पाच बोटांमध्ये कशाची ताकद आहे, आपल्या पाच बोटांमध्ये आपण आरोग्याची कुठली सूत्र आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आपला हात आपण जर सरळ पुढे केला तर आपल्या अंगठ्यामध्ये ही अग्निमुद्रा आहे. अंगुष्ठ अग्नीच असं या अंगठ्याला म्हटलं जातं. आपली दुसरी मुद्रा ही तर्जनी आहे. ही तर्जनी म्हणजे वायू मुद्रा, जी तर्जनी वायूच म्हणून ओळखली जाते. म्हणजे ही वायूचं काम करते. आपली जी मध्यम आहे, जे मधलं बोट आहे, जे उंच आहे, ते आकाश, मध्यमा आकाशर्च असं म्हणून तिला म्हटलं जातं. आपली त्याच्या शेजारची म्हणजे अनामिका, जी पृथ्वी मुद्रा म्हणून ओळखली जाते, ती मुद्रा ही पृथ्वीचं रूप धारण करते. आणि शेवटची म्हणजे कर्निष्ठा, ज्याला जलमुद्रा म्हणून ओळखलं जातं. म्हणजे अर्थात अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल ही जी पंचमहाभूत आहेत, ही ज्या पंचतत्व आहेत, या जर पंचतत्वाच्या हस्तमुद्रांचा जर आपल्याला या तत्वांचा अभ्यास करायचा असेल, विचार करायचा असेल आणि याच्यामुळेच पुढं ज्या काही वेगळ्या वेगळ्या मुद्रा तयार होतात, या सगळ्या मुद्रा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या सर्व विश्वाची निर्मिती ज्या गोष्टीमुळे झालेली आहे ती म्हणजे अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल. याच पंचतत्वांनी या पृथ्वीची निर्मिती झालेली आहे. या मुद्रांचा शास्त्रानुसार जर अभ्यास करायचा म्हटलं, पाच तत्वांचा जर समन्वय साधायचा म्हटलं तरच पृथ्वी ही निरामय राहू शकते. मग ती त्या पाच तत्वांचा समन्वय म्हणजे काय? अंत असेल, ग्रंथी, अवयव किंवा त्यांच्या क्रियांची जी एक नियमन प्रक्रिया आहे त्याला या पाच म्हणजे पाच तत्वात, पंचतत्वात ते कसं समाविष्ट झालं या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करूया. प्रत्येक दिवशी सुरुवातीला जर 10 मिनिट आपण अर्थात प्रत्येकाला जर 5-5 10-10 मिनिट जर समजा दिले, 10 मिनिट धरून चलूया, तर साधारणतः 50 मिनिट आपण या सगळ्यांवर कंट्रोल करणं म्हणूया, त्यांच्याशी एकरूप होऊया आणि या तत्वांना आपण आत्मसात करूया. या पद्धतीने आपण याच्याकडे पाहिलं जातं. आता याच्यातल्या जर काही मुद्रा असतात, जर आपण अंगठा म्हणजे आपली अंगठा आणि तर्जनी हे जर एकत्र केले, अर्थात ते जर व्यवस्थित जोडण्याचा प्रयत्न केला तर ही ज्ञान मुद्रा होऊ शकते. ज्ञान मुद्रा अर्थात ध्यान मुद्रा, ज्यावेळेस आपण हाच हात आपल्या गुडघ्यावर ठेवून आपण ध्यानस्थ बसतो, ध्यान मुद्रेमध्ये बसतो, ही ज्ञान मुद्रा म्हणून ओळखली जाते. या मुद्रेत अंगठा आणि तर्जनीचे टोक, त्यांचा जो अग्रभाग आहे, एकमेकावर स्पर्श जर केला, परस्परांशी जर जुळवला आणि बाकीचे तीन बोट जर सरळ ठेवली तर ती मुद्रा होते. याचा लाभ म्हणजे, याचे फायदे म्हणजे तुमची एकाग्रता, स्मरणशक्ती ही वाढते आणि अर्थात डोकेदुखी असेल, निद्रानाश असेल किंवा या ज्या व्याधी आहेत यापासून आपण मुक्त होऊ शकतो आणि आपली जी बुद्धी आहे ही तल्लग राहू शकते. म्हणजे या मुद्रेचा जर आपण फायदा विचारात घेतला तर या मुद्रेतून आपण काही गोष्टी ह्या समजून घेऊ शकतो, काही गोष्टींचा आपण अभ्यास करू शकतो किंवा या मुद्रांना आपण त्या ताकदीनं आपण करण्याचा प्रयत्न करू शकतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची म्हणजे वायुमुद्रा. जी वायुमुद्रा ही तुम्ही अंगठ्याच्या बरोबर त्याच ठिकाणी तीच तर्जनी जर खाली दाबण्याचा प्रयत्न केला तर तर्जनी दुमडून त्यावर जर अंगठ्याचं प्रेशर दिलं, जे दिलं गेलं पाहिजे, तर तिला वायुमुद्रा म्हणून ओळखलं जातं. या वायुमुद्रेमध्ये आपल्या अंगठ्यानी तर्जनी खाली प्रेस केल्यानंतर, दाबल्यानंतर तीन बोटं मात्र सरळ ठेवली गेली पाहिजे. ही सरळ ठेवण्याचं कारण काय, तर याच्यामुळं गाठी असतील, संधिवात असेल, अर्थरायटिस असेल, पक्षाघात असेल, कंपवात असेल, सायटिक असेल, गुडघेदुखी असेल, मानदुखी असेल, पोटदुखी असेल किंवा वात असतील, या सगळ्या गोष्टी फक्त ही एक कृती केल्यामुळं, वायुमुद्रा केल्यामुळं ती बंद होऊ शकते. म्हणून प्रत्येक मगाची ध्यान मुद्रा असेल किंवा आत्ताची वायुमुद्रा असेल, ही कमीत कमी 10 मिनिट तरी ज्यावेळेस वेळ असतो त्यावेळेस करण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. म्हणजे सांधदुखी ही जर बरी करायची असेल तर ही साधी मुद्रा आपण करता आली पाहिजे. सगळ्यात महत्वाची शून्य मुद्रा, जी तिसरी मुद्रा फार महत्वाची, जी मध्यमाशी निगडीत आहे. मध्यमा ही परत अंगठा आपला मध्यमा ही तळ हाताकडे घेऊन जर अंगठ्यानी त्याच्यावर दाबण्याचा प्रयत्न केला आणि बाकीची बोटं ही परत सरळ ठेवण्याचा प्रयत्न केला तर ती शून्य मुद्रा होऊ शकते. म्हणजे शक्यतो कानाच्या सर्व व्याधी असतील, हाडाची कमजोरी असेल, हृदयरोग असेल, स्नायूचे काही आजार असतील, मानेचे विकार असतील, या शून्य मुद्रेने बरे होण्यासाठी मदत होऊ शकते. आणि या मुद्रेतून आपल्याला फारसं असं काही वेगळं करायची गरज नाही, फक्त मध्यमाला व्यवस्थित दाबून अंगठ्याच्या मुळाशी जर ते प्रेशर देण्याचं, अर्थात येतच ते मध्यमाजवळ, तर ती मुद्रा व्यवस्थित होऊ शकते. चौथी महत्वाची मुद्रा म्हणजे पृथ्वी मुद्रा. पृथ्वी आपली कुठल्या बोटाशी निगडीत आहे तर अंगठ्याच्या शेजारच्या बोटाशी, अर्थात अनामिकाशी. आता तीच अनामिका आपण एकमेकांना टच करायचे, म्हणजे करंगळीच्या जवळचं जे बोट आहे अनामिका, ते अंगठ्याच्या अग्रभागी बोटाचे टोक एकमेकांना चिटकवायचे आहेत आणि ते तसंच ठेवून त्याच्यानंतर आपल्याला बाकीची बोटं ही सरळ रेषेत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अर्थात शरीराची जी दुर्बलता आपल्याला नेहमी जाणवते, वजन संतुलित ठेवण्यासाठी, अर्थात पचनशक्ती सुधारण्यासाठी, जुने जर काही आजार असतील, विकार असतील ते बरे करण्यासाठी या पृथ्वी मुद्रेचा प्रचंड आपल्याला उपयोग होऊ शकतो. किंवा या मुद्रेमुळे तुम्हाला जे काही लाभ असतील, जे जुने विकार असतील हे दूर होऊ शकतात. इतकी पृथ्वी मुद्रा चांगल्या पद्धतीनं अर्थात आपण ती करू शकतो. पाचवी मुद्रा म्हणजे प्राणमुद्रा. प्राणमुद्रा ही करायला जरी थोडी अवघड असली तरी ती फारशी अशी करणं अशक्य आहे अशातला काही भाग नाही. आपलं करंगळी असेल, करंगळीच्या शेजारची अनामिका असेल आणि अंगठा असेल, ह्या परस्परांना आपण मिळवणं म्हणजे तीन बोटं एकत्र करणं आणि दोन बोटं मध्यमा आणि शेजारचं बोट हे जर सरळ ठेवलं तर आपला प्राणमुद्रा होते आणि प्राणमुद्रेमुळे हे आपल्या डोळ्याचे जे काही विकार असतील, डोळ्याशी निगडीत जो काही दोष असेल, पुन्हा विटामिनची शरीरातील कमी असेल, कोड असेल, निद्रानाश असेल, या प्राणमुद्रेमध्ये आपण ते त्याच्यावर मात करू शकतो आणि प्राणमुद्रा ही व्यवस्थितरित्या करू शकतो. कारण मी जे सुरुवातीला म्हटलं की थोडी अवघड, याचा अर्थ काही 2-3 मिनिटानंतर आपण ती बोट एकमेकांना जोडलेली असतात, त्याच्यावर ताण जाणवतो. याचा अर्थ आपण अतिरिक्त ताण देऊन ती बोट ठेवली पाहिजेत असं नाही, परंतु त्या मुद्रेमध्ये ती हाताची बोट व्यवस्थित असली पाहिजेत, हा त्याचा मागचा अर्थ. सहावी मुद्रा म्हणजे अपान मुद्रा. अपान मुद्रेमध्ये सुद्धा आपण काही अंशी ते करत आलेलो आहे किंवा आपण कुठंतरी पाहिलेलं आहे. अपान मुद्रेमध्ये मध्यमा आणि शेजारचे ही दोन बोट मध्ये अंगठ्याशी चिटकून बाकीची दोन बोट सरळ वर ठेवणं अपेक्षित आहे. म्हणजे अंगठा, मधलं बोट आणि अनामिका यांचा अग्रभाग हा वरील भागाशी एकमेकांना स्पर्श केल्यामुळे अपान मुद्रा होते. आणि या मुद्र्यामध्ये जरी आपल्याला ही साधी मुद्रा वाटत असली तरी सायटिका असेल, अर्धशिशी असेल, वात विकार असतील, मधुमेह असेल, मूत्रदोष असेल, गुदद्वारांचा दोष असेल, डोळ्यांचे विकार असतील, हृदय रोग असेल इत्यादी विकार या छोट्याशा मुद्रेमुळे होऊ शकतात. म्हणून आपण या सगळ्या मुद्रा जरी हाताशी निगडीत असल्या तरी त्या करता आल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत आणि ते तुम्ही कुठल्याही हाताशी करा, परंतु ती मुद्रा व्यवस्थित एका जागेवर बसून ती करावी ही अपेक्षा आहे. या मुद्रेमुळे, अपान मुद्रेमुळे 7 ते 8 वेगळ्या वेगळ्या विकारांवर मात होऊ शकते. इतकी महत्वपूर्ण ही अपान मुद्रा आहे. सातवी महत्वाची मुद्रा म्हणजे वरुण मुद्रा, जी मुद्रा आपल्या अंगठा आणि करंगळी यांचा अग्रभाग एकमेकाशी चिटकवल्यानंतर ही मुद्रा होते. आणि या मुद्रेतून आपल्या शरीरातील रक्तविकार असतील, तोंड अर्थात जलतत्वामुळे उत्पन्न होणाऱ्या व्याधी असतील, बऱ्याच जणांना तोंडाचे पण आतले विकार असतात, चेहरा सुंदर आणि त्वचा तुकतुकीत चमकदार होण्यासाठी या वरुण मुद्रेची त्या ठिकाणी मदत होते. ही मुद्रा करायलाही सोपी आहे. अंगठा आणि करंगळी ह्या दोघांना एकमेकांना चिटकवण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून या मुद्रेचा आपण व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतो. मित्रांनो, या मुद्रा अभ्यासामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत, फक्त 6-7 प्रकार आहेत, परंतु ते जर आपल्या वेळेनुसार करण्याचा प्रयत्न केला, लक्षात ठेवले आणि प्रत्येक मुद्रेला जर 5-10 मिनिट देण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होऊ शकतो. तो आपण करावा एवढी माफक अपेक्षा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? सुप्रभात योगा या चॅनलशी आपण जोडले जावं. ऑनलाईन आपल्याला अपेक्षित असेल तर खालील संपर्क नंबरवर संपर्क करावा, पण हे चॅनल सबस्क्राईब करावं. यूट्यूब असेल, फेसबुक असेल, याच्यावर आपण जोडले जावं एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद.